अनैतिक संबंधाच्या संशयातून खून करणाऱ्या दोघांना अटक. महिलेसमवेत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून तरुणाचा धारदार शस्त्राने खून करणाऱ्या दोघांना शिरपूर तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हा खून झाल्यानंतर अवघ्या 24 तासात खुनाच्या आरोपींना गजाआड करण्यात पोलिसांना यश आले आहे. शिरपूर तालुक्यातील कोडीत शिवारातील तेल्यामहू येथे राहणारा नानासिंग साहेजा पावरा वय वर्ष 26 याचा तेल्यामहू गावाच्या नदीजवळ मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात असल्यामुळे त्याचा अज्ञात व्यक्तीने खून केल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले. अज्ञात व्यक्तीने धारदार चाकूने गंभीर जखमी करून त्याला जीवे ठार मारले होते. याबाबत मयताचा भाऊ लक्ष्मण सोहेजा पावरा यांनी फिर्याद दिली. त्यावरून शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्याचे ठिकाण हे कोडीतपासून 2 किलोमीटर अंतरावर दुर्गम भागात असल्याने व गुन्हा रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी घडला असल्याने गुन्हा उघडकीस आणून आरोपीचा शोध घेणे अत्यंत कठीण होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी महत्त्वाची माहिती गोळा केली. या प्रकरणात मयत नानासिंग पावरा याचे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मुकेश पावरा यास ताब्यात घेत मागील अनेक तासापासून सखोल विचारपूस सुरू केली. परंतु मुकेश पावरा यांनी पोलिसांना कोणतेही सहकार्य न करता गुन्ह्याबाबत कोणतीही माहिती दिली नव्हती. दरम्यान एका प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या माहितीवरून मुकेश पावरा याच्यासोबत या गुन्ह्यात बागलसिंग नानुराम पावरा हा देखील सहभागी असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे बागलसिंग नानुराम पावरा याला विचारपूस करण्यात आली. यात दोन्ही आरोपींच्या उत्तरात तफावत येत असल्याने त्यांना स्वतंत्रपणे पुन्हा पुन्हा वेगवेगळे प्रश्न विचारले. यात दोन्ही आरोपी गोंधळल्याने त्यांनी संगनमताने खून केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे हा गुन्हा 24 तासात उघड करून दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात शिरपूर तालुका पोलिसांना यश आले आहे.
सकाळी 6 वाजेच्या सुमारास नानसिंग साहेजा पावरा, राहणार तेल्यामहू, पोस्ट कोळी या ठिकाणचा जो इसम होता त्याला तेलामहू गावाजवळ अज्ञात इसमांनी धारदार चाकूने गंभीर जखमी करून जीवे ठार मारले होते. त्याच्याबाबत त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाची तक्रार दाखल करून पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळ हे अतिशय दुर्गम अशा भागात होतं. घटना ही निर्जन स्थळी आणि रात्रीच्या वेळेस घडलेली होती. त्याच्यामुळे या गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान होतं. आणि तशा वेळेस आम्ही तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की जो या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी जो मयत आहे त्याचे अनैतिक संबंध असल्याचा मुकेश याला राग होता आणि त्या रागाच्या अनुषंगाने त्याने हा गुन्हा केला असावा अशा प्राथमिक माहितीच्या आधारे आम्ही मुकेशला ताब्यात घेत त्याच्याकडे मागील 10-15 तासापासून चौकशी करत होतो. परंतु मुकेश अतिशय अट्टल असा गुन्हेगार पद्धतीची त्याची विचार करण्याची एक मानसिकता आहे आणि त्याने एक स्टोरी बनवलेली होती की आपण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत गुन्हा कबूल करायचा नाही. इतर कोणतेही पुरावे नसल्यामुळे आम्ही त्याला विचारत होतो, परंतु तो अतिशय फर्मली काही गोष्टींची उत्तरं देत होता आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की त्याने गुन्हा केला किंवा काय याच्याबद्दल थोडी शंका निर्माण होत होती. त्याच वेळेस अजून एक जो कोणत्याही गुन्ह्यामधली एक कडी जी नाजूक कडी असते, वीक कडी, ती वीक कडी आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर आम्हाला ह्या गुन्ह्यातील जो दुसरा त्याचा साथीदार होता ज्याच्या मदतीने बागलसिंग नानूसिंग पावरा, तर याला ज्यावेळेस आम्ही प्रश्न उत्तर केले त्यावेळेस तो थोडा विचलित झाला आणि मग कालांतराने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आणि पुन्हा मग जो मुख्य आरोपी आहे मुकेश पावरा याला विचारल्यावर त्याने सुद्धा ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अशा प्रकारे सदरचा गुन्हा शिरपूर तालुका पोलीस स्टेशनने 24 तासात उघड केलेला आहे. माननीय सर्व पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक सर, SDPO sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस.